गेली पंचवीस वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत मी आहे म्हणजे पक्ष पक्षपुटाच्या आधीपासून त्याच्या आधी माझे वडील प्रकाशजी वानकर साहेब यांनी सुरुवात केली त्याच्यानंतर आज आम्ही सगळे तिन्ही भाऊ शिवसेना वाढीसाठी आतापर्यंत आम्ही भरपूर पक्षाला योगदान दिलेलं आहे पक्षाबद्दल आमची कोणतीही तक्रार नाही कोणतीही नाराजी नाही ठाकरे परिवार आणि मातृश्रीबद्दल आजही तितकाच आदर आहे तितकंच त्यांच्यावर प्रेम आहे नेता म्हणून आम्ही त्यांना मानतोच पण प्रभागामध्ये जिल्ह्यामध्ये शहरामध्ये ज्या प्रकारचे विकासाचे काम आहेत किंवा माझ्या मतदारसंघामध्ये जे लोकांना आम्ही आश्वासने दिलेली आहेत मी दोन हजार चौदाला विधानसभा लढवलेले आहे पंधरा वर्ष झालं आता आमच्या घरात नगरसेवक पद आहे हे करत असताना लोकांना जे आश्वासने दिलेली आहेत ते काम करण्यासाठी विकास निधीची खूप मोठी गरज आहे आणि सातत्यानं आम्ही विरोधी पक्षात विरोधी पक्ष पक्षा म्हणून आतापर्यंत आमची भूमिका बजावलेली आहे आपण विकासाची कामं आणि लोकांना दिलेली आश्वासनं ही ये करता येत नव्हती आणि त्यामुळे आज मला भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याची गरज वाटली म्हणून मी त्या पक्षामध्ये गेलेलो आहे चार फॉर्म आपल्याकडे होते शिवसेना ठाकरे गटाचे मात्र ते न भरता तुम्ही ते फॉर्म जे नाराज तुम्ही पक्षाशी द्रोह केला असं काय वगैरे नाही मला माझ्या ज्या तत्कालीन पक्षातल्या कोणत्याही माझ्या सहकाऱ्यांवर कोणतीही टीका टिप्पणी करायची नाही आहे मला सगळ्याच पक्षाकडून ऑफर होती सगळेच पक्ष माझ्याकडे येऊन गेलेले आहेत याचा अर्थ मी प्रभागापुरता मर्यादित नाही आहे मी एक जिल्ह्याचं नेतृत्व करणारा एका पक्षाचा जिल्हा प्रमुख म्हणून काम केलेलं आहे आणि आज भारतीय जनता पार्टीमध्ये आमची जी वानकर परिवाराची ताकद आहे जो आम्हाला मानणारा वर्ग आहे तो पूर्णपणे आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये विलीन करून आज माननीय मोदी साहेब असतील मान्य आदित्य सॉरी अमित शाह साहेब असतील आणि राज्याचे नेते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले पालकमंत्री आदरणीय जयाभाऊ साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि आपले विजयकुमार देशमुख साहेब सचिनदादा कल्याण शेट्टी साहेब सुभाष बापू देशमुख दादा कोटे आदरणीय दिलीपराव माने त्याचबरोबर रोहिणी तडवळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टी हा पक्ष आणखी मोठ्या प्रमाणात वाढवण्यासाठी त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही भारतीय जनता पार्टीत प्रवेश केलेला आहे दादा आपल्या मागच्या वेळेस आपल्या बरोबर ज्यांनी उमेदवारी निवडून आले होते तेच लोकशाही आहे कुणालाही उभारायचा अधिकार आहे आता आम्ही रणांगणात उतरलेलो आहे जनता जनार्दन मायमाऊली निर्णय घेणार आहे येत्या सोळा तारखेला भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त आमचे तर चार निवडून आणूच आणू पण शहरामध्ये सुद्धा आम्ही सगळीकडे फिरून भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणणारच आहोत आणि त्याचबरोबर येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला मी संबंध ग्रामीण भागामध्ये सुद्धा मी फिरणार आहे आणि भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिकपणे काम करून आता सदैव त्यांच्याशी आधी शिवसेनेमध्ये एकनिष्ठ म्हणून माझी ओळख निर्माण जी झाली होती आता इथून पुढे सदैव भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि या, या सर्व नेत्यांना आपला नेता मानून त्यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली एकनिष्ठपणे काम करेल असं वानकर परिवाराच्या वतीने मी ग्वाही देतो आमच्या पॅनल मध्ये मी प्रभाग क्रमांक सहा मधून सर्वसाधारण म्हणून मी स्वतः गणेश वानकर आहे त्याचबरोबर माझे जुने सहकारी जे माझ्यासोबत निवडून आलेले आहेत माझ्या सुनील बापू खटके आहेत त्याचबरोबर आमच्या आ, ताई गवळी आहेत ओपन महिलामधून आणि महिला महिलामधून आमच्या सोनाली गायकवाडताई आहेत